नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार करणार सर्वतोपरी प्रयत्न, राजनाथ सिंग यांचं लोकसभेत निवेदन. याप्रकरणी पुढचं पाऊल उचलल्यास होणाऱ्या परिणामांना पाकिस्ताननं तयार राहावं, सुषमा स्वराज यांचा इशारा. संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अनेक महत्त्वाची विधेयकं संमत करून घेण्यात सरकार ठरलं यशस्वी, पंतप्रधानांचं निवेदन. तोंडी तलाक आणि अन्य काही प्रथांमुळे मुस्लिम महिलांना सामाजिक आणि आर्थिक असुरक्षेला तोंड द्यावं लागत असल्याचं केंद्राचं सर्वोच्च न्यायालयात निवेदन. मुंबईत गिरण्यांच्या जागेवरील चाळीतल्या रहिवाशांना चारशे पाच चौरस फुटांची घरं देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. आणि कच्ची साखर आयात करण्याच्या केंद्राच्या निर्णयामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसणार फटका, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा आरोप. आणि आता सविस्तर वृत्त. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत दिलं. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं जाधव यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेचा भारत निषेध करत असल्याचं राजनाथ सिंह यांनी सदनात सांगितलं. पाकिस्ताननं कायदा आणि न्यायाच्या सर्व निकषांकडे दुर्लक्ष केल्याचं राजनाथ सिंग म्हणाले. जाधव हे तेहरानमध्ये कामानिमित्त जात असत, त्यांच्याकडे वैध पारपत्रही होतं असंही त्यांनी स्पष्ट केलं.
जाधव के पास यदि वैलिड इंडियन पासपोर्ट मिला है तो वह स्पाई कैसे हो सकता है, यह बात समझ में नहीं आती है। जब उनके पास वैलिड इंडियन पासपोर्ट था तो इसका प्रश्न ही नहीं खड़ा होता और ये पाकिस्तान के एक्शन को यह सीधे एक्सपोज करता है कि यह जो फांसी की सजा सजा जो सुनाई गई है, अध्यक्ष महोदया, भारत सरकार उसे स्ट्रांगली कंडेम करती है। और मैं यह भी सदन को आश्वस्त करना चाहता हूं, जो लॉ एंड जस्टिस के बेसिक नॉर्म्स होते हैं उसको बिना ध्यान में रखे यह फांसी की सजा उन्हें सुना दी गई है कुलभूषण जाधव को। और सदन को मैं आश्वस्त करना चाहता हूं, चाहे इसके लिए जो भी करना पड़े भारत सरकार वह करेगी और कुलभूषण जाधव के साथ न्याय होगा। अध्यक्ष महोदया।
इतना मैं सदन को आश्वस्त करना चाहता हूं।
जाधव यांच्याकडे वैध भारतीय पारपत्र असल्याचं पाकिस्ताननंच तिथल्या माध्यमांना सांगितलं आहे. गुप्तहेराचं काम करणारी व्यक्ती वैध पारपत्र कसं बाळगू शकते याबाबत त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि यावरूनच पाकिस्तानचा दावा फोल असल्याचंही सिद्ध होत असल्याचं गृहमंत्र्यांनी सांगितलं. जाधव यांच्या संदर्भात सर्वच पक्षाच्या सदस्यांनी व्यक्त केलेल्या चिंतेबाबत ते बोलत होते. यापूर्वी काँग्रेसचे लोकसभेतले लोकसभेतले नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या मुद्द्यावरती सरकार गप्प का याबाबत आश्चर्य व्यक्त केलं. खरगे यांच्या वक्तव्यानं भाजपा सदस्य संतप्त झाले. त्यावेळी या संदर्भात शाब्दिक बाचाबाची नको, जाधव यांच्याबाबत आपणा सर्वांनाच चिंता असल्याचं लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. जाधव यांच्या सुटकेसाठी सरकारनं प्रयत्न करावेत असं आवाहन एमआयएमच्या असदुद्दीन ओवेसी यांनी केलं. शिवसेनेच्या विनायक राऊत यांनीही अशाच शब्दात आपल्या भावना मांडल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी याच मुद्द्याबाबत संसदेच्या दोन्ही सदनात निवेदन केलं. जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल. जाधव यांच्यावर लावलेले आरोप बनावट आहेत आणि ते निर्दोष असल्याचं सुषमा स्वराज यांनी सांगितलं. जाधव यांना सुनावलेल्या शिक्षेसंदर्भात पुढचं पाऊल उचलल्यास उभय देशातल्या राजनैतिक संबंधांवरती त्याचे परिणाम होतील असा इशाराही सुषमा स्वराज यांनी राज्यसभेत दिला.
हिंदुस्तान के इस बेटे को बचाने के लिए सुप्रीम कोर्ट की अपील या अच्छा वकील खड़ा करना तो बहुत छोटी बात है भाईजान। हम लोग प्रेसिडेंट तक भी जो बात करनी वो भी करेंगे और किसी ना किसी तरह से इस जाधव को बचाने का काम करेंगे।
कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवरती राजनैतिक दबाव वाढवावा असं आवाहन काँग्रेसनं केलंय. जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा म्हणजे भारताला दिलेली जाणीवपूर्वक चिथावणी आहे असं सांगत या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तक्षेप केला पाहिजे असं काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते रणदीप सिंग सुरजेवाला यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. देशाच्या विविध भागामध्ये दोन हजार चौदा पंधरा या वर्षामध्ये पत्रकारांवरच्या हल्ल्याच्या एकशे बेचाळीस घटना झाल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आज लोकसभेत दिली. दोन हजार चौदामध्ये अशा एकशे चौदा घटना झाल्या, याबाबत बत्तीस जणांना अटक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकारांसह नागरिकांच्या संरक्षणासाठी सध्याचे कायदे पुरे आहेत अशी ग्वाहीही त्यांनी दिली.
वहाँ की स्थानिक पुलिस इस मामलों को देखती है, केंद्र सरकार इसमें हस्तक्षेप नहीं करती है। ये पुलिस जहां भी पत्रकारों पर ऐसे हमले होते हैं वो राज्य सरकार का मामला होता है।
लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी लिहिलेल्या मातोश्री या पुस्तकाचं प्रकाशन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथं झालं. संसद भवन परिसर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, केंद्रीय मंत्रिमंडळातले मंत्री उपस्थित होते. इंदूर माहेश्वर या संस्थानातल्या राजघराण्यातल्या न्यायप्रिय शासक, कर्तृत्ववान आणि शूर आणि लढवय्या राज्यकर्त्या अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनकार्याची माहिती मातोश्री या ग्रंथातून सुमित्रा महाजन यांनी दिली आहे.
अहिल्याबाई होळकर यांच्या शासनकाळामध्ये इंदूर संस्थान वैभवशाली बनलं. देशभरात विखुरलेल्या बारा ज्योतिर्लिंगांची मंदिरं आणि विविध नद्यांवरती अनेक घाट बांधण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं. त्यामुळे नदीकाठचा प्रदेश समृद्ध बनला असं यावेळी सुमित्रा महाजन म्हणाल्या. अर्थसंकल्पाची संपूर्ण प्रक्रिया एकतीस मार्चपर्यंत पूर्ण केल्यामुळे लेखानुदान सादर करायची वेळ या सरकारवर आली नाही याबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी वित्तमंत्री अरुण जेटली यांचं कौतुक केलं. व्यय प्रस्ताव आणि वित्त विधेयकासंबंधी सर्व प्रकरणांना संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजुरी मिळाल्याबद्दल जेटली यांचं राष्ट्रपतींनी अभिनंदन केलं. राष्ट्रपती भवनामध्ये आयोजित भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजना यांची महासोडत काढण्यासाठी आयोजित समारंभात ते बोलत होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकतीस मार्चच्या आत वित्त विधेयक मंजूर झालं नाही तर लेखानुदान सादर केलं जातं. यंदा मात्र अशी वेळ सरकारवर आली नाही याबद्दल राष्ट्रपतींनी प्रशंसा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील या सरकारनं अठ्ठावीस फेब्रुवारीऐवजी परंपरा मोडून आणि रेल्वे अर्थसंकल्पही वेगळा सादर न करता संयुक्तपणे एक फेब्रुवारीलाच केंद्रीय अर्थसंकल्प मांडला. त्यामुळे नवं आर्थिक वर्ष सुरू होतानाच नव्या अंदाजपत्रकातल्या तरतुदींप्रमाणेच कामांना सुरुवात झाल्याचंही मुखर्जी यांनी नमूद केलं. संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं संमत करून घेण्यात सरकारला यश आल्याचं सांगत वित्तीय दृष्टिकोनातून हे अधिवेशन यशस्वी ठरल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लोकसभेमध्ये एकवीस तर राज्यसभेत चौदा विधेयकं संमत झाल्याचं सांगत या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भरीव कामकाज झाल्याचं मोदी यांनी म्हटल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली. वस्तू आणि सेवा कर विधेयक तसंच राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं असलेलं इतर मागासवर्गीयांसाठीच्या आयोगासंदर्भातले विधेयक यांचा संमत झालेल्या विधेयकांमध्ये समावेश आहे. राज्यांच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाची कामगिरी सरस झाल्याचं सांगत गरीब आणि शोषितांचं जीवनमान उंचावण्यासाठी आपल्याला मिळालेली ही सुवर्णसंधी आहे. विकास आणि सुधारणा राबवण्यासाठी हीच योग्य वेळ असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. सरकारप्रती जनतेच्या मनात सकारात्मक दृष्टिकोन आहे असंही त्यांनी नमूद केलं. मुंबईच्या पश्चिम नौदल विभागाला ब्रिटनचे संरक्षण मंत्री मिशेल फॉलन यांच्या नेतृत्वाखालील बारा सदस्यांनी आज भेट दिली. नौदल क्षेत्रात उभय देशामध्ये असलेलं सहकार्य, सागरी सुरक्षा या विषयावरती ब्रिटनच्या सदस्यांनी व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांच्याशी चर्चाही केली. या शिष्टमंडळानं याआधी कोलकात्याच्या भारतीय नौदल विभागाला भेट देऊन विनाशिक जहाज बांधणीच्या कामाची पाहणी केली. भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये सागरी सुरक्षा आणि संरक्षण क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये अधिक सामंजस्य निर्माण करून संबंध मजबूत करण्याच्या उद्देशानं ब्रिटनचं हे शिष्टमंडळ भारताच्या भेटीवरती आलं आहे.
मुंबईत गिरण्यांच्या जागेवर असणाऱ्या चाळींना वाढीव चटई क्षेत्र देण्याच्या निर्णयामुळे या रहिवाशांना आता तीनशे ऐवजी चारशे पाच चौरस फुटांची घरं मिळणार आहेत. मंत्रालयात आज झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला. या निर्णयाचा मुंबईतल्या जवळपास सहा ते सात हजार कुटुंबांना लाभ होईल. मुंबईतल्या परळ, लालबाग, भायखळा, नायगाव, चिंचपोकळी या परिसरात अनेक गिरण्यांच्या जागांवरती चाळी उभ्या आहेत. या चाळींचा पुनर्विकास रखडला आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रालयात एक बैठक घेतली. वाढीव चटई क्षेत्रामुळे पुनर्विकासाची योजना आर्थिकदृष्ट्या परवडू शकेल आणि रहिवाशांनाही चारशे पाच चौरस फुटांची घरं मिळू शकतील अशी भूमिका मुख्यमंत्र्यांकडे मांडण्यात आली होती. त्यावर मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला. केंद्र सरकारनं जून महिन्यात कच्ची साखर आयात करायच्या घेतलेल्या निर्णयामुळे ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत येणार आहेत असं सांगून माजी सहकार मंत्री आणि काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी या धोरणावरती जोरदार टीका केली आहे. सध्या साखरेचे भाव घसरले आहेत. अशा परिस्थितीत आयात केलेली साखर बाजारामध्ये आली तर भाव पुन्हा गडगडतील. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्याला योग्य भाव मिळू शकणार नाही आणि शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत लोटला जाईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. ते आज पंढरपुरात पत्रकारांशी बोलत होते. राज्यामध्ये वर्षभरामध्ये नऊ हजार शेतकऱ्यांनी कर्जबाजारी झाल्यानं आत्महत्या केल्या, मात्र सरकार कर्जमाफी द्यायला तयार नाही असं सांगत मुख्यमंत्र्यांनी कोणतंही राजकारण न करता तात्काळ कर्जमाफी द्यावी आणि साखर आयातीसंदर्भातील निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करायचा इशारा पाटील यांनी दिला. काही दिवसांपूर्वीच सत्तारूढ झालेल्या भाजपा सरकारनं उत्तर प्रदेशात कर्जमाफी दिली, मात्र महाराष्ट्रामध्ये दोन वर्ष उलटून गेल्यावरही कर्जमाफी होत नाही. यावरून सरकारची शेतकऱ्यांबद्दलची अनास्थाच दिसून येते असा आरोपही त्यांनी केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते सोलापूर जिल्हा बँकेचे थकबाकीदार आहेत त्यांच्यावरती सहकार विभागानं योग्य ती कारवाई करावी असंही त्यांनी म्हटलं. राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, शेतमालावरील निर्यात बंदी हटवावी यासह इतर मागण्यांसाठी प्रहार आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून सीएम ते पीएम या आसूड यात्रेला आजपासून नागपुरातून सुरुवात झाली. मुख्यमंत्र्यांच्या घरापासून ते पंतप्रधानांच्या गावापर्यंत पोहोचणाऱ्या या यात्रेत मोठ्या प्रमाणावरती शेतकरी सहभागी झाले. नागपुरातल्या संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर ही यात्रा गुजरातमधल्या वडगावकडे रवाना झाली. पेरणी ते कापणीपर्यंतचा सर्व खर्च रोजगार हमी योजनेमार्फत जाहीर करावा, अपंग, विधवा महिला यांना दारिद्र्य रेषेची अट न ठेवता पाच हजार रुपयांचं मानधन देण्याची आणि स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करायची मागणी बच्चू कडू यांनी यावेळी केली.
नाबार्ड अर्थात राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेनं दोन हजार सोळा सतरा या वर्षामध्ये सहकारी आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांना त्र्याऐंशी हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये वितरित करून कृषी क्षेत्रामध्ये अल्पमुदतीच्या पतविषयक गरजा पूर्ण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नाबार्डचे अध्यक्ष डॉक्टर हर्षकुमार भानवाला यांनी आज ही माहिती दिली. विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा सुरळीतपणे सुरू राहावा यासाठी सहकारी बँका आणि संस्थांना नाबार्डनं अतिरिक्त वीस हजार कोटी रुपये मंजूर केल्याचंही ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांना रोकड रकमेची चणचण जाणवू नये यासाठी बँकेनं अल्पमुदतीच्या पीक कर्जावरचं दोन महिन्यांचं व्याज माफ केल्याचंही त्यांनी सांगितलं. रोकडरहित अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं वाटचाल करण्याच्या दृष्टीनं वर्षभरामध्ये बावन्न लाख रुपे किसान क्रेडिट कार्डचंही वितरण करण्यात आलंय. केवळ गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी दिली जावी, कारण यासाठी करदात्यांचा पैसा उपयोगात आणला जातो, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विधानभवनामध्ये विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, विधिमंडळाचे सचिव उत्तमसिंग चव्हाण आणि अनेक अधिकारी उपस्थित होते. मंत्रालयातही मुख्यमंत्र्यांनी फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार किसन कथोरे यांच्यासह अनेक प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनामध्ये फुले यांची एकशे नव्वदावी जयंती साजरी करण्यात आली. राजशिष्टाचार तसंच गुंतवणूक आयुक्त लोकेश चंद्र यांनी फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. औरंगाबाद शहरामध्ये महापौर भगवान घडामोडे यांच्या हस्ते औरंगपुरा इथल्या फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपमहापौर स्मिता घोगरे, जिल्हा परिषद अध्यक्ष देवयानी डोणगावकर यांच्यासह अनेक संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. कोल्हापुरातल्या बिंदू चौकातल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्याला विविध सामाजिक आणि शैक्षणिक संघटनांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. रिपाईचे प्रदेश सचिव पंडितराव सडोलीकर, मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंतराव मुळीक, ॲडव्होकेट धनंजय पठारे, परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं अमोल पुरणे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुण्यामध्ये युवा माळी संघटनेच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं. भिडेवाड्यापासून निघालेल्या यात्रेमध्ये महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मंत्रालयातही फडणवीस यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडावरही कार्यक्रम झाला. सकाळी होळीच्या माळावरून शिवप्रेमींनी भगवे झेंडे फडकावत हलगी आणि ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीनं जाऊन महाराजांच्या समाधीचं पूजन केलं. यावेळी विविध मैदानी खेळांची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. राजदरबारात झालेल्या मुख्य कार्यक्रमात मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या मेघडंबरीतल्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, महाडचे आमदार भरत गोगावले, आमदार प्रशांत ठाकूर, अभिनेते राहुल सोलापूरकर आदी उपस्थित होते. देशातली अस्पृश्यता नष्ट व्हावी यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विचार मांडत संघर्ष करत मोलाचं योगदान दिल्याचं सातारा इथल्या औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश डॉक्टर यशवंत चावरे यांनी म्हटलंय. जळगाव इथल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानात ते बोलत होते. चावरे यांनी बाबासाहेबांनी पाण्याच्या हक्कासाठी दिलेल्या कायदेशीर लढ्याची सविस्तर माहिती स्लाइड शोद्वारे करून दिली. डॉक्टर आंबेडकर यांचं जीवनकार्य या विषयावरच्या या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला कुलगुरू पी पी पाटील अध्यक्षस्थानी होते. शक्ती, भक्ती आणि निष्ठा यांचा अत्युच्च आदर्श असं ज्याचं वर्णन केलं जातं त्या रामभक्त हनुमानाचा आज जन्मदिवस. हनुमानाचा जन्मोत्सव सोहळा आज अनेक ठिकाणांच्या मंदिरांमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. तरुणांमध्ये शक्तीच्या उपासनेची जाणीव व्हावी या दृष्टीनं रामदास स्वामींनी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मारुती मंदिरांची स्थापना केली. या मंदिरांमध्ये आज हनुमान जन्मोत्सव आणि बलोपासनेचा कार्यक्रम विशेष उत्साहानं साजरा केला गेला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी पहाटे हनुमान जन्मोत्सवाचा सोहळा झाला. या निमित्तानं शोभायात्रा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. त्याबरोबरच विविध धार्मिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले. आणि आता बातमीपत्रात शेवटी बातमी हवामानाची. राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढली आहे. ग्रामीण भागात उन्हाच्या झळा आणि पाणी टंचाई अशा दुहेरी संकटाला जनतेला तोंड द्यावं लागतंय. कोकणामध्ये कमाल तापमानाच्या सरासरीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागातही तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान रायगड जिल्ह्यातल्या भिरा इथं पंचेचाळीस पूर्णांक पाच दशांश इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासामध्ये राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस, नागपूर एक्केचाळीस आणि अठरा, पुणे चाळीस आणि अठरा, औरंगाबाद एकोणचाळीस आणि एकवीस, नाशिक चाळीस आणि सतरा, कोल्हापूर एकोणचाळीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि चोवीस, सोलापूर बेचाळीस आणि बावीस आणि अमरावती कमाल चाळीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार करणार सर्वतोपरी प्रयत्न, राजनाथ सिंह यांचं लोकसभेत निवेदन. या प्रकरणी पुढचं पाऊल उचलल्यास होणाऱ्या परिणामांना पाकिस्ताननं तयार राहावं, सुषमा स्वराज यांचा इशारा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अनेक महत्त्वाची विधेयकं संमत करून घेण्यात सरकार ठरलं यशस्वी, पंतप्रधानांचं निवेदन. तोंडी तलाक आणि अन्य काही प्रथांमुळे मुस्लिम महिलांना सामाजिक आणि आर्थिक असुरक्षेला तोंड द्यावं लागत असल्याचं केंद्राचं सर्वोच्च न्यायालयात निवेदन. मुंबईत गिरणीच्या जागेवरील चाळीतल्या रहिवाशांना चारशे पाच चौरस फुटांची घरं देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. आणि कच्ची साखर आयात करण्याच्या केंद्राच्या निर्णयामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसणार फटका, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा आरोप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.